फार पूर्वीपासूनच इतर सर्व दारांपेक्षा मुख्य दार हे सुसज्ज व सुशोभित करण्याची प्रथा आहे, कारण इथूनच घरात समृद्धी आणि संपन्नता येते. आज आपण या व्हिडिओत हे बघणार आहोत की घराचे मुख्य दार शुभ व उत्तम बनवण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लावाव्यात आणि काय काय उपाय करावेत ते. सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी घराचा मुख्य दरवाजा उघडला गेला पाहिजे. तसेच देवपूजा व प्रार्थना करतानाही घराचा मुख्य दरवाजा उघडा असावा. मुख्य दार उघडून सर्वात आधी उंबरठ्यावर पाणी शिंपडावे, म्हणजे तेथे रात्रभर जमा झालेली नकारात्मक व दूषित ऊर्जा लगेचच नष्ट होते आणि घरात येत नाही. यासाठी रात्रीच एक तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी भरून तो तांब्या घराच्या ईशान्य कोनात ठेवून द्यावा आणि सकाळी हेच पाणी घेऊन घराच्या उंबरठ्यावर शिंपडावे. जर आपल्याला वाटले तर त्यात आपण थोडीशी हळद, गुलाब पाणी आणि अत्तरही टाकू शकता. घराच्या आतील बाजूस मुख्य दाराच्या वरती देवी लक्ष्मीचा फोटो लावावा आणि घराबाहेर पडताना आधी देवीचे दर्शन करून मगच बाहेर पडावे. घराची डोअरबेल अशा प्रकारे लावावी की आपण ती वाजवताना उजव्या हाताने वाजवावी, म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला असावी. चप्पल, बूट, डोअर मॅट या वस्तू घराच्या उजव्या बाजूला असाव्यात. घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला कुंकू, चंदन, केशर व हळद मिक्स करून त्या मिश्रणाने स्वस्तिक आणि ओमचे चिन्ह काढावे. आजकाल दुकानात प्लास्टिकचे स्टिकर्स विकत मिळतात, परंतु त्यांच्यापासून म्हणावी तितकी सकारात्मकता प्राप्त होत नाही. मुख्य दारासमोर अंगणात रांगोळी जरूर काढावी. दारात रांगोळी काढणे खूप शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते व नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. विशेषतः रांगोळीत देवीची पावले काढली जातात, परंतु याकडे विशेष लक्ष द्यावे की ही पावले आपल्या घरात प्रवेश करणारी असावीत. ही पावले जर अष्टदल कमळाच्या आत असतील तर खूपच चांगले. येथेही प्लास्टिकच्या स्टिकरचा वापर करू नये. ते दिसायला कितीही आकर्षक असले तरी त्यातून सकारात्मकता मिळत नाही. तसेच प्लास्टिकचे तोरणही दाराला लावू नये. कोणत्याही मंगल प्रसंगी किंवा सण उत्सवांमध्ये दाराला तोरण लावले जाते. तसे तर विविध प्रकारचे तोरण लावले जातात, परंतु आंब्याच्या पानांचे तोरण खूप चांगले असते. आंब्याची पाने न मिळाल्यास आपण अशोकाची पाने किंवा पिंपळाची पाने घेऊनही तोरण लावू शकता. हे तोरण आपण कोणत्याही दिवशी लावू शकता, परंतु मंगळवारी हे तोरण लावणे खूप शुभ असते.
आंब्याच्या पानांमुळे सुख आपल्या घराकडे आकर्षित होते, त्याबरोबरच आपल्या मनाच्या चिंताही दूर होतात. म्हणून आंब्याच्या पानांचे तोरण घराच्या मुख्य दारावर जरूर लावावे. आपल्या घराच्या मुख्य दाराच्या आजूबाजूला दोन्ही साईडने दोन तुळशीच्या कुंड्या ठेवाव्यात. तुळशीमध्ये निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते. आपल्या अंगणात वृंदावन असले तरीही वास्तुदोष दूर करण्यासाठी दोन्ही बाजूंना दोन तुळशीच्या कुंड्या जरूर लावाव्यात. आपल्या घराला दुष्ट लागू नये यासाठी नजर गणेश किंवा पंचमुखी हनुमानांची मूर्ती दारावर जरूर लावावी. तुरटीचा तुकडा लाल कापडात बांधून ती गाठोडीही मुख्य दारावर बांधावी. तसेच लिंबू व मिरच्या टांगाव्यात. मुख्य दारावर वरती तांब्याचा सूर्य सूर्य लावावा. यामुळे घराचे नजरदोषीपासून संरक्षण होते. रात्री मुख्य दाराजवळ झाडू आडवा ठेवावा. यामुळे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. आपण कितीतरी घरांमध्ये मुख्य दारावर घोड्याची नाळ लावलेली बघतो, परंतु ही नाळ घोड्याच्या पायात टाकलेली असावी, तिचा वापर झालेला असावा. नवीन घोड्याची नाळ आणून घराला लावल्याने त्याचा काहीही फायदा होत नाही. नाळ लावायची असेल तर शुक्रवारी घोड्याच्या पायातली नाळ विकत आणावी व रात्रभर ती नाळ राईच्या तेलात बुडवून ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी ती नाळ मुख्य दारावर लावावी. तिचा यू शेप वरच्या बाजूला असावा. संध्याकाळच्या वेळी मुख्य दाराजवळ दोन दिवे लावावे किंवा बल्ब लावावा, म्हणजे संध्याकाळच्या वेळी मुख्य दारासमोर अंधार नसावा. आजकाल फॅशन म्हणून मुख्य दारात प्रवेशद्वारावर वॉटर फाउंटन लावलेले असतात, परंतु प्राचीन काळापासून प्रवेशद्वारावर स्वागत करण्यासाठी कलशाची स्थापना केली जात होते. आता आपण म्हणाल की प्रवेशद्वार आणि कलशाची स्थापना, तर हो, कलशाची स्थापना दोन ठिकाणी केली जाऊ शकते. एक तर आपले देवघर आणि दुसरे म्हणजे घराचे प्रवेशद्वार. मुख्य दारावर मांडल्या जाणाऱ्या कलशाचे मुख मोठे व रुंद असावे. त्यात पाणी टाकून शक्य झाल्यास फुलांच्या पाकळ्या त्यात टाका टाकतात. अशा प्रकारे घराच्या मुख्य दारासमोर पाण्याचा कलश ठेवल्यास कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. मुख्य दाराच्या अगदी समोर चौक, विहीर, तलाव, गटार, दुसऱ्या एखाद्या घराचा कोपरा किंवा जिना, खूप मोठे झाड व खांब चांगले मानले जात नाही. दारासमोर एखादा प्राणी बांधून ठेवणेही अशुभ असते.
मुख्य दारासमोर जर एखादे मोठे झाड असेल आणि त्याची सावली आपल्या घरावर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत पडत असेल तर हे अशुभ मानले जाते. तसेच घरावर मंदिराची किंवा मंदिराच्या झेंड्याची सावली पडणेही शुभ नसते. मुख्य दार इतर सर्व दारांपेक्षा उंच आणि रुंद असावे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दाराची लांबी त्याच्या रुंदीपेक्षा दुप्पट असावी. मुख्य दार हे आतच उघडणारे असावे. बाहेर उघडणारे दार असले तर प्रत्येक कार्यात अडचणी येतात. दार उघडताना व बंद करताना करकर असा आवाज येत असेल तर हे दरिद्रतेचे प्रतीक आहे. म्हणून असा आवाज येत असेल तर त्याला त्वरित ऑइलिंग करावे. मुख्य दारासमोर दुसरे एक सेफ्टी डोअर लावणे खूप शुभ असते. याचे खूप शुभ परिणाम आपल्याला मिळतात. जर दारापुढे दुसरे दार लावायचे नसेल तर बाजूलाच एक खिडकी जरूर ठेवावे. जुनी घरे आपण बघितली तर त्यांच्या दारांना वेगवेगळे रंग दिलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे घराची आकर्षकताही वाढते आणि घराच्या सौंदर्यात भर पडून सकारात्मक ऊर्जाही वाढते. वास्तुशास्त्रानुसार आणि दिशेनुसार मुख्य दाराचा रंग निर्धारित केलेला असतो. जर आपण एखाद्या कारणामुळे मुख्य दाराला रंग देऊ शकत नसाल तर या रंगांचा फोटोही आपण मुख्य दारावर लावू शकता. घराचे मुख्य दार जर उत्तरेकडे असेल तर याचा रंग निळा किंवा आकाशी असावा. मुख्य दार जर पूर्व दिशेला असेल तर त्याचा रंग पिवळा किंवा केशरी असावा. मुख्य दार जर दक्षिण दिशेला असेल तर मुख्य दार बदामी किंवा जांभळ्या रंगाचे असावे आणि मुख्य दार जर पश्चिम दिशेला असेल तर त्याला पांढरा किंवा पिवळा रंग द्यावा. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडील दार नेहमी लाभदायक सिद्ध होते. पश्चिम दिशेला द्वारदोष निर्माण झाल्यास रविवारी सूर्य उगवण्या अगोदर एक नारळ व थोडेसे सुट्टे पैसे मुख्य दारासमोर खड्डा करून त्यात टाकून द्यावे आणि वरून पुन्हा माती टाकून टाकून द्यावी किंवा एखाद्या लाल कापडात बांधून ती गाठोडी मुख्य दाराला लटकवावी. सूर्यमंत्राचा होम करावा, यामुळे द्वारदोष निघून जातो. दक्षिण दिशेला घराचे मुख्य द्वार अशुभ मानले जाते आणि जर दक्षिण दिशेला घराचे मुख्य दार असेल तर आपल्याला नेहमी संकटे आणि अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून बुधवारी किंवा गुरुवारी एका दोऱ्यात सात लिंबू किंवा सात कवड्या बांधून टांगून द्यावे. यामुळे हा दोष काही अंशी कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.